केडीएमसीच्या रुग्णालयामध्ये महिलेचा मृत्यू झाला. गर्भपातानंतरच्या उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झालाय. महिलेनं गुटखा खाल्ल्यानं मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. डॉक्टरांनी स्पष्टीकरण दिलंय. पोस्टमार्टम अहवालानंतर मृत्यूचं कारण हे स्पष्ट होणार आहे. डॉक्टर गणेश डोईफोडे यांनी याबाबतचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. गर्भपातानंतरच्या उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झालेला आहे. मात्र महिलेचा मृत्यू गुटखा खाल्ल्यानं झालेला आहे असं डॉक्टरांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. पोस्टमार्टम अहवालानंतर मृत्यूचं खरं कारण हे समोर येणार आहे.
पथरी का ऑपरेशन करने का था, तो मेरे को सुबह से नहीं आने दिया। उसके बाद में तीन बजे ऑपरेशन करना चालू कर दिए, बकील ऑपरेशन हुआ ही नहीं। सुई इंजेक्शन से उसका मौत ले लिए।
तो ऑपरेशन किया नहीं ऐसा?
ऑपरेशन नहीं हुआ है, इंजेक्शन दिया।
फिर इंजेक्शन दिया उसके बाद? तो अभी क्या मांग है आपके?
बोले गुटखा खाते थे, गुटखा नहीं बताया तो बताया था गुटखा खा रही है, तभी भी ऑपरेशन इंजेक्शन मार दिए।
शक्तिधाममध्ये महापालिकेचं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये शांतीदेवी मौर्या हिचं आज डॉक्टरांमुळे मृत्यू झालेला आहे. ऑपरेशनला जात असताना इंजेक्शन दिल्यानंतर तिचा मृत्यू झाला आहे आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची I C यूची व्यवस्था नसतानाही डॉक्टरांनी ऑपरेशन केलं आणि त्यांचा मृत्यू झाला आहे. यासाठी माझी मागणी असेल की डॉक्टरांना कठोर कारवाई व्हावी आणि यांचं पोस्टमॉर्टम जे होईल ते जे जे हॉस्पिटलमध्ये व्हावी अशी आम्ही मागणी करत आहोत.